चला, चला पटकन.
किती दिले? तुम्हाला किती दिले? 1.5 रुपये. पाच नाही दिले ना? 20 दिले का तुम्ही? बोलायचं ना लगेच. नाही, नाही, पाच पण माहिती 2 रुपये देणार का? ठीक आहे, लगेच बोलायचं.
नमस्कार नमस्कार विनोद भाऊ, तुमचं स्वागत आपल्या चॅनलवरती. आपण चाललोय घरी, घरी चाललोय विनोद भाऊ, धन्यवाद. राकेश दादा नमस्कार नमस्कार, धन्यवाद विनोद भाऊ, धन्यवाद. बघा AC बस आहे, AC बस 12 रुपये AC बस, साधी बस 10 रुपये. धन्यवाद धन्यवाद.
हॅलो.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे अजय भाई. नमस्कार नमस्कार, हाय हाय. विनोद भाऊ म्हणतात छान आहे AC बस. हो, हे बघा ना, AC बस आहे, 12 रुपये, 10 रुपये साधी बस. हे बघा AC, हे बघा 12 रुपयात आपल्याला अजून काय पाहिजे? विनोद भाऊ, 12 रुपयात काय पाहिजे अजून? आरामात प्रवास. हो मग, आरामात प्रवास एकदम. फुल AC बस आहे, फुल AC बस आहे. अजय भाऊ, अजय कुमार भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असं आहे. आज RK भाऊंच्या घरी त्यांचा मेहुणा आला आहे. त्यांनी मेहुण्यासाठी पौवा आणलाय, पौवा. बोलतात माझा मेहुणा पौवा पितो, पौवा. आणि त्यांनी त्यांना गिफ्ट द्यायला सहा गिलास आणले 150 रुपयात काचेची. विनोद भाऊ, RK भाऊनी सहा गिलास आणले आहे मेहुण्याला द्यायला. ओमी भाऊ नमस्कार, नमस्कार. ओमी भाऊ, तुम्हाला मी फोन केला, तुम्ही फोन उचलला नाही. मग समजून गेलो तुम्ही जेवत असेल. आता मी चाललो आहे घरी. जसं ओमी भाऊनी फोन केला तसं मी गाडी चालवत होतो, म्हणून ओमी भाऊंचा मी फोन अटेंड नाही केला. AC बस हो, AC cool cool आहे बघा, एकदम कूल आहे, एकदम कूल आहे. विनोद दादा नमस्कार, ओमी दादा नमस्कार, राकेश दादा नमस्कार. फुल AC 12 रुपये. हे बघा, हे कार्टर रोड आहे, कार्टर रोड. आणि त्यांनी RK भाऊनी सहा गिलास आणली आहे त्याला गिफ्ट द्यायला 150 रुपयाची आहे. आणि पौवा पितो होतो, पौवा. हो, मी समजून गेलो तुम्ही फोन नाही उचलला. जसं मी मॅडमला सोडलं तसं मी तुम्हाला लगेच फोन केला, पण तुम्ही फोन नाही उचलला. मग मी तेजसला बोललो, मी सुटलो, मी घरी येतो आहे. आणि लगेच <clears throat> बघितलं तर माझा 1 GB संपला, 1 GB बाकी आहे. म्हणून बोललो चला आपण लगेच लाईव्ह घेऊया आपण. धन्यवाद, धन्यवाद. सहा ग्लास, हा सहा ग्लास आणले बोलतो 150 रुपयाला. हे बघा, टेलीबेल गेला, टेलीबेल. बोलतो सहा ग्लास आणले 150 रुपयाला. मेवण्याला माझ्या गिफ्ट. बोललं बरं आहे. मला बोलले तुम्हाला आणि ओमी भाऊंना पण मी गिफ्ट आणणार आहे. आता काय गिफ्ट आणणार आहे माहीत नाही आम्हाला, मला आणि ओमी भाऊंना काय गिफ्ट आणताय ते. त्याला त्या मुंड्या नका आणू, मुंड्या. ते कपुरा नका आणू, कपुरा. अरे ते आम्हाला कपुरा घेऊन येईल गुजरातवरनं, आम्हाला कपुरा घेऊन येईल सुरतवरनं.
बोला काय? तीन लागणार आहे.
आता आम्हाला आणेल कपुरा, मला आणि ओमी भाऊंना. खावा कपुरा असा बोलेल एकदम.
चाळीस.
हां, हसताय बघा हो. आणि त्यांनी वडे चिकन, वडे चिकन भात बनवलंय. आणि आपले वहिनी साहेब भावांसाठी वडे बनवत होते, वडे वडे बनवत होते. आणि RK भाऊ गप्पा मारत होते लाईट चालू ठेवून.
नाही हो, मुंड्या नाही आणणार काय? हे बघा बघा काय मस्त मस्त आहे बघा. एकदम व्हिडिओ बनवला पाहिजे येऊन. मस्त बनवते डेकोरेशन, मस्त आहे कार्टर रोडला. आले नाम लिया सैतान हाजीर. बघा मेवण्याला पौवा आणली, पौवा आणि सहा गिलास. राम राम मंडळी. हम राज में कहा की लाईव्ह डन ओके. राम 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 राम. RK दादा नमस्कार. जाने मन हम आ गए. अहो मी बोललो तुमचा मेवना आला आहे, तुम्ही त्यांना गिफ्ट सहा गिलास आणले काचेचे 150 रुपयाचे. आणि आपल्या वहिनी साहेब वडे बनवत आहे आणि RK भाऊ गप्पा मारत लाईव्ह चालू ठेवून. अहो तुम्ही कुठं आमच्या लाईव्हवर आलात, जरा गप्पा मारा मेवण्याबरोबर. मेवना आला तर मेवण्यावर गप्पा मारा हो, मेवण्याला वेळ द्या. आपल्याला नेहमीच असतो हो. तर मेवण्याला कधी जायचं तुमचा मेवणा येतो, मेवण्याला राग येईल आता. आणि मेवणा सांगा माझा सर्वात मेन दुश्मन <laughs> मुंबईकर. मेवणे जेवत आहे. हर हर महादेव, रामकृष्ण हरी, हर हर महादेव, हर हर महादेव. तुमच्या मेवण्याला माझी ओळख करून द्या, माझा दुश्मन. <laughs> RK भाऊ माझी ओळख करून द्या, माझा दुश्मन, माझा जिगरी यार. जेवढा माझा दुश्मन तेवढा माझा जिगरी यार. ढोकली गावठी ढोकली काय तेच पौवा पौवा, गावठी म्हणजे पौवा, गावठी म्हणजेच पौवा. आपण बसनी प्रवास करतोय बघा, हसताय हसताय हसताय. धन्यवाद. आणि 1 तारखेपासून मी आता कोणाच्या लाईव्हवर जाणार नाही, फक्त मी सर्वांच्या व्हिडिओला कमेंट करणार. पण 1 तारखेपासून आपण कोणाच्या लाईव्हवर जाणार नाही, तर कोणी राग मानू नका. मी सर्वांना सपोर्ट करेल. आणि 1 तारखेपासून मी माझी लाईव्ह चालू करणार आहे. <laughs> 1 तारखेपासून मी माझी लाईव्ह चालू करणार आहे. पुणे RK दादा, विनोद दादा नमस्कार, जय शिवराय. काय आपल्याला काय काय लाईव्ह जायला भेटत नाही आहे, मग त्यांना राग येणार, दादा आमच्या लाईव्हवर येत नाही, ह्या लाईव्हवर जातो दादा, त्या लाईव्हवर जातो, आमच्या लाईव्हवर येत नाही. त्याच्यापेक्षा मी विचार केला आता आपण 1 तारखेपासून आपण कोणाच्याच लाईव्हवर जायचं नाही, फक्त त्यांचे व्हिडिओ जेवढे असेल त्यांना आपण कमेंट करायच्या. हो काय बघा ना, आता प्रत्येक लाईव्ह चालू असते, 2 2 3 3 4 4 लाईव्ह घेतात, तर आपल्याजवळ अटेंड करायला जमत नाही आहे. आणि कोण ताई भाऊ एक लाईव्ह घेतो त्याला आपल्या अटेंड करायला भेटत नाही. मग परत ते मग बोलतात दादा तुम्ही आमच्या लाईव्हवर येत नाही, तुम्ही आमच्या रागावले का? त्यापेक्षा आपण 1 तारखेपासून कोणाच्याच लाईव्हवर जायचं नाही.
विनोद दादा नमस्कार. राम राम म्हणजे, राम राम म्हणजे, राम राम म्हणजे. मी बोललो चला, आपला नेट उरला 1 GB. आता जाता आपण लाईव्ह घेऊया म्हणून लाईव्ह चालू केली मी. नाही तर काय मी लाईव्ह घेतली नसती. काय तेवढं आपला टाइमपास, पण आपण किती लोकांना आपण सपोर्ट करणार हो? आपले लोक तेवढे व्हिडिओ पण बघत नाही. पण तरी जाऊन ते बोलत चला आता व्हिडिओ कोणची लाईव्ह नाही अटेंड करता ती. आणि आज आजोबाचा बड्डे आहे, बड्डे. आजोबा म्हणजे आमचा आजोबा आहे ना, त्याचा बड्डे आज. माझ्या लाईव्हमध्ये जो आजोबा असतात त्याचा आज बड्डे आहे. तो आजोबा आमच्या घरीच आहे दिवाळीपासून. तर त्याचा आता घरी बड्डे पण सेलिब्रेशन चालू आहे. त्याचा घरी बड्डे पण सेलिब्रेशन चालू आहे आजोबाचा. 2 तास लाईव्ह घेतली हो. RK भाऊ, काय करायचं तुम्हाला बोललो ना मी. आता बघा, मी लाईव्ह घेतो आहे. विनोद भाऊ पहिले आले, मग ओमी भाऊ आले, मग तुम्ही आले. आपण काय करायचं, लाईव्ह घ्यायची, कोण येऊया नको येऊन दे, आपण आपलं टोन चालू ठेवायचं. आली तर कमेंट वाचायची, ना आलं तर गप्प राहायचं. पण तुम्ही बोलणार माझ्या लाईव्हवर कोण नाही, आता आपली मानतरी कोण नाही, आता कोण कोणाला जास्त वेळ देत नाही आहे, कोणाला जास्त जास्त वेळ नसतो. बघा आमचा विनोद भाऊ हे बघा, माझी मेहुणी मला घेऊन गेली आहे. काय काय आता कोण कोणाला जास्त वेळ भेटत नाही. उतर नाही, उतर नाही. तर आता कोणाला जास्त बघा, आता दरवाजा बघा, ऑटोमॅटिक दरवाजा उघडणार. हर हर महादेव, हर हर महादेव. छान आहे RK दादा. हे बघा, दरवाजा उघडला. बघा, पोहोचलो पण लगेच. AC bus गेली आपली, AC bus. ओमी भाऊ धन्यवाद, धन्यवाद. ओमी भाऊ आपले परत आले बघा. आजोबा नमस्कार. विनोद दादा नमस्कार. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद, धन्यवाद ओमी भाऊ, धन्यवाद सपोर्ट, धन्यवाद. ओमी भाऊला माहिती आहे, आजोबा म्हणजे माझा भाचा आपला गोलू. गोलू हे बघा, मी त्याचं स्टेटस ठेवलं आहे. हे बघा, खाल एंट्री. धन्यवाद ओमी दादा नमस्कार. फक्त आपले चार भाऊ आले, तीनच भाऊ आले आहे. आता काय नाही RK भाऊ, मी आता विचार नाही करणार असा माझ्या लाईव्हवर कोण आलं कोण नाही आलं. काय आहे, मला पण कोणाला वेळ देता येत नाही आहे, असं आहे. आता मी त्यांच्या लाईव्हवर जात नाही ना, तर ते लोक माझ्या लाईव्हवर येत नाही. बाकी काय फरक काय नाही. आपल्याला वाटतं असं का आपले ताई आणि भाऊ बिझी आहे, पण लक्षात ठेवा, अगर तुम्ही त्यांची लाईव्ह अटेंड नाही केली ना, तर ते तुमच्या लाईव्हवर येणार नाही. मग तो ताई असू किंवा भाऊ असू, लक्षात ठेवा, आपण त्यांची लाईव्ह अटेंड नाही केली ना, मग ते आपल्या लाईव्हवर येत नाही, असं आहे. बाकी काहीच नाही आहे, असं असतं. म्हणून आता मी विचार केला, मी बघा मला वंदन ताईला सपोर्ट करता येत नाही आहे. कधी कधी मला नेहा ताईला, कधी कधी मला सरला ताईला, कधी कधी मला आरतीला सपोर्ट करता मला येत नाही. कधी ओमी भाऊ कधी कधी लाईव्ह घेतात, त्यांना सपोर्ट करता मला येत नाही. विनोद भाऊ कधी लाईव्ह घेतात, मला सपोर्ट करता येत नाही. मग त्यापेक्षा आपण आता लाईव्ह कोणची अटेंडच नाही करायची. धन्यवाद, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
आज आप आप अप्पास काय बघा, हारं पण बंद झाली. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. मम्मी भाऊ राम राम, हर हर महादेव, हर हर महादेव, राम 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 राम. धन्यवाद सपोर्टिंग, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. तर मला तर माहिती आहे, कारण आपण अंदाज तोच लावला आहे. तर आपण त्यांच्या लाईव्हवर जात नाही ना, मग ते आपल्या लाईव्हवर येत नाही, बाकी काही नाही आहे, असं आहे. त्यापेक्षा आपण आपलं तोंड चालू ठेवायचं, चालू ठेवायचं आपलं तोंड. आली कमेंट वाचायची, नाहीतर गप्प बसायचं. तुम्ही कसे आरके भाऊ बोलले आता, दादा बघा कोण नाही, पण आपण तोंड आपलं चालू ठेवायचं. आपण 2 तास लाईव्ह घेणार, तुम्ही 1 तास लाईव्ह तुम्ही झालेली पूर्ण. राम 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 राम, विठ्ठल विठ्ठल. वंदनताई नमस्कार, जय शिवराय. धन्यवाद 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 धन्यवाद. जगात भारी आमची वंदनाताई. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पण काय वंदनाताईचा पण लाईव्हचा टायमिंग चुकीचा आहे. ते टायमिंग 2 वाजता घेतात तर लोक आपले झोपले पण असतात आणि मग आपले झोप मोडून करून आपण ते लाईव्हवर जायचं. आणि कधी कधी लाईव्ह घेत पण नाही ते, पण ते टायमिंग पण चेंज करत नाही, असं आहे. ते टायमिंग पण चेंज करत नाही. हम राजा ने कहा की लाईव्ह डन केले. ओके ओके ओके, तुम्ही लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता 2 मिनिटं माझी लाईव्ह आहे, 2 मिनिटं फक्त लाईव्ह आहे माझी. तर मला बाय करा, बाय करा सर्वांनी, बाय करा, बाय करा. तर आपण गल्लीत घुसल्यावर ना आपल्या नेट चालत नाही. तर धन्यवाद तुमच्या तिघा भावांचा मनापासून धन्यवाद. विनोद भाऊ, RK भाऊ, ओमी भाऊ, धन्यवाद धन्यवाद. आणि आपले जेवढे CCवर आहे यूट्यूबची फॅमिली, तुमच्या सर्वांना धन्यवाद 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 धन्यवाद. बघा विनोद भाऊ बाय केलं, अजून बाय करा. <clears throat> 2-3 मिनटं आहे. मी गल्लीत घुसल्यानंतर मला नेटचा प्रॉब्लेम येतो, तर मी लगेच त्याला लाईव्ह बंद करणार, लाईव्ह बंद करणार मी. विजय भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत तुमच्या आपल्या लाईव्हवरती. RAKESH MHETRE 30. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला RK भाऊ, ओमी भाषेचा मला बाय करा. धन्यवाद धन्यवाद. आपली आता गल्ली आलेली आहे. राम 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 राम. प्रकाश भाऊ आले. प्रकाश भाऊ नमस्कार, कुठून लाईव्ह आहात? मी भाऊ मुंबई, मुंबई खाल दांडा, मुंबई, मुंबई खाल दांडा, मुंबई खाल दांड्यावरून आहे. आत्ता आपण आतमध्ये चालू, आपला नेटचा थोडा इश्यू येईल. धन्यवाद RK भाऊ, बाय. ओमी भाऊ तुम्ही पण बाय म्हणा, बरं वाटेल, कारण आपण गल्लीत चालून आपलं नेट पकडणार नाही. तर मला डायरेक्ट मला लाईव्ह बंद करायला लागेल मग लागेल. धन्यवाद धन्यवाद. हसताय ओमी भाऊ, हसतात आहे. नेहा नेहा मावशी कुठं आहे? आजोबा आजोबा, नेहा मावशी कुठं आहे? अहो नेहा मावशीचा लाईव्हचा टायमिंग चालू झाला. ओमी भाऊ, तुमच्या नेहा मावशीचा लाईव्हचा टायमिंग चालू झाला, त्यांची लाईव्ह चालू असेल आता.
Bye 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 सर्वांना. शुभरात्र, शुभरात्र, बाय बाय.